Varsha Gaikwad यांची पत्रकार परिषद सुरू, थेट जाऊया.
सांगत आलेले की एका इतिहासामध्ये भागीदारी घेण्यासाठी मी सहभाग घेतलेला आहे, याचा सुद्धा मला अभिमान आहे. कारण येणारं इलेक्शन हे ऐतिहासिक इलेक्शन आहे, या देशाला एक वेगळी दिशा देणारं इलेक्शन आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या देशाच्या लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राने कधीच गद्दारांना माफ केलेलं नाही. त्यामुळे मला अपेक्षा आहे की यावेळेला सुद्धा जे आहे, जे महाराष्ट्रामधलं राजकारण झालं आणि महाराष्ट्रामध्ये जे दोन पक्ष तोडण्याचं काम झालं, सरकार जे आहे ते फोडण्याचं काम झालं, महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी आवडलेलं नाही. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न की मुंबईच्या अस्मितेसाठी सातत्याने आम्ही भांडलेलो आहोत, मुंबईच्या प्रश्नावर आम्ही भांडलेलो आहोत. ज्या तऱ्हेने काही प्लॉट असतील किंवा झोपडपट्ट्या असतील सातत्याने काही लोकांना देण्याचा प्लॅन चालला आहे, मोठ्या मोठ्या वस्त्या आहेत त्यासुद्धा काही लोकांना मोठ्या व्यावसायिकांना देण्यासाठी प्लॅन चालला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जसं मी तुम्हाला सांगितलं की फायनान्शियल सेंटर होतं मुंबईमधलं, ते बाहेर गेलं, डायमंड मार्केट होतं ते बाहेर जाण्याचा प्रयत्न चालला आहे, बुलेट ट्रेनचा प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या विषयावरती आम्ही बोलणार आहोत. आणि भाजपाने काय मुंबईला दिलं हा सुद्धा प्रश्न दहा वर्षामध्ये आम्ही विचारणार आहोत केंद्र सरकारने. त्यामुळे मला अपेक्षा आहे की जनता मला आशीर्वाद देईल आणि निवडून देईल.
तुमच्या विरोधामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे. तर तसं तर त्यांचा राजकीय पिंड नाहीये, मात्र भाजपकडून त्यांच्या त्यांना निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहेत. ते किती मोठं आव्हान तुमच्या समोर आहे, तुम्ही आव्हान मानतायत?
नाही, पहिला तर प्रश्न आहे की मी तर सुरुवातीपासून सांगते आणि ज्या ज्या वेळेला मी इलेक्शन लढते ही विचारांची लढाई, कोणाच्या वैयक्तिक लढाईचा प्रश्न नाही. आणि विचाराच्या लढाईमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी सर्वांना जोडून घेऊन जाणारा विचार, सर्व धर्म समभाव मानणारा विचार, लोकशाही मानणारा, देशाचं संविधान मानणारा विचार मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं मी सांगितल्याप्रमाणे मी सर्वसामान्यांचा कार्यकर्ता आहे. Varsha Gaikwad हे नाव यासाठीच प्रसिद्ध आहे की ताई काम करणारी आहे, ताई प्रश्नांची जाण ठेवणारी आणि ताई वेळप्रसंगी भांडणारी आणि रस्त्यावर उतरून जे आहे ते आंदोलन करणारी ताई आहे. त्यामुळे मला वाटतं हा एक माझा विचार आहे. आणि दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की हुकुमशाहीचा, मनुवादीचा विचार आहे. शेवटी भाजपाची विचारसरणी काय हे मी सांगायची गरज नाही. ही लढाई भाजपाच्या विरुद्ध भारताचे लोक अशी लढाई मी सातत्याने सांगते, कारण भाजपाने ज्या तऱ्हेने राजकारणाची परिभाषाच बदललेली आहे, आज पूर्णपणे संविधानाची चौकट बोडण्याचं काम झालेलं आहे. मला सांगा कोणत्या सरकारी यंत्रणेला स्वायत्त आहे? आज ईडी, सीबीआय, आणि आता ज्या घरातल्या लहान लहान मुलांना सुद्धा तर माहीत पडली ईडी काय आहे. आणि ज्या लोकांना नोटीस दिल्या जातात दोन दिवसांनी त्यांनाच तुम्ही जे आहे ते आपल्या पक्षामध्ये घेता. इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून तुम्ही जर बघितलं असेल, जेव्हा इलेक्शनमध्ये तुम्ही पैसे घेताय आणि पैसे असे घेताय की तुम्ही केजरीवालांना जेलमध्ये टाकताय आणि ज्या केससाठी त्यांच्या त्यांच्या लोक त्यांना तुम्ही पैसे द्यायला सांगताय बॉन्डच्या माध्यमातून, ज्या कंपन्याचे फायदे नाही त्याच्यापेक्षा त्यांनी जास्त पैसे दिलेले आहेत. ह्याची पण खरं तर जनतेने, मला वाटतं जनतेला जाणीव आहे चांगल्या तऱ्हेने की जो पैसा आलाय भाजपाकडे, कटआउट जे लागतात ते कुठून लागतात. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की महागाई, बेरोजगारी या मुद्द्यावर खरं तर दोन हजार चौदाचं इलेक्शन त्यांनी लढलं होतं, पंधरा लाखासाठी इलेक्शन लढलं होतं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढलं होतं, मुंबईच्या प्रश्नावर लढलं होतं, पण दुर्दैवाने ते कुठलेही दिसलं नाही.